नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रवीण रोडगे, उपकृषी अधिकारी, ताबिके, चिकलठाणा. सध्या तूर पीक ही फुलोरा अवस्था व गर्भावस्थेमध्ये आहे. या पिकावर सध्या पाने गुंडाळणारी अळी व पाने खाणारी अळी ह्या दोन्हीही अळ्यांचा प्रादुर्भाव आहे. यासाठी आपण पाने गुंडाळणाऱ्या अळीसाठी आपण लॅमडा सायोथ्रीन व थायमेथॉक्झाम, लॅमडा सायोथ्रीन प्लस थायमेथॉक्झाम हे औषध आलिका नावाने बाजारपेठेत उपलब्ध आहे. याचे प्रमाण आपण 15 ml प्रति 15 लिटर पंपासाठी वापरू शकतो. तसेच पाने खाणाऱ्या अळीसाठी आपण इमामेक्टिन बेन्झोएट 15 ग्राम प्रति 15 लिटर पंप इतके प्रमाण आपण वापरू शकतो व न्यूआल्युरॉन प्लस इमामेक्टिन हे औषध बॅराझाईड नावाने बाजारपेठेत उपलब्ध आहे. आपण हे औषध 40 ml प्रति 15 लिटर पंपासाठी आपण वापर करू शकतो. क्लोरँट्रॅनिलिप्रोल हे औषध विविध नावाने बाजारपेठेत उपलब्ध आहे. त्यापैकी कोराजन, मिशन, सायरन हे देखील क्लोरँट्रॅनिलिप्रोल औषध असणारेच घटक असणारच औषध आहेत. त्याचे प्रमाण 5 ते 7 ml प्रति 15 लिटर पंप एवढे आहे. त्यापैकी कोराजन, मिशन, सायरन हे देखील क्लोरँट्रॅनिलिप्रोल औषध असणारेच घटक असणारच औषध आहेत. त्याचे प्रमाण 5 ते 7 ml प्रति 15 लिटर पंप एवढे आहे. ढगाळ वातावरणामध्ये आपण बुरशीनाशक वापर करण्याचे सल्ला आपल्याला विद्यापीठाने दिलेला आहे. त्यापैकी कार्बनडॅझिम हे 25 ते 30 ग्राम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी आपण वापरू शकतो. त्यापैकी कार्बनडॅझिम प्लस मॅनकोझेब हे साफ या नावाने किंवा इतर कंपनीच्या वेगवेगळ्या नावाने ते बाजारपेठेमध्ये आपल्याला भेटून जाईल. तर ते देखील आपण 30 ते 35 ग्राम प्रति 15 लिटरच्या पंपासाठी आपण ते प्रमाण आपण वापरू शकतो. त्याच्यानंतर आपण थायपोनेट मिथाईल हे देखील औषध आपण 25 ते 30 ग्राम प्रति 15 लिटर पंपासाठी आपण ह्या अवस्थेमध्ये ढगाळ अवस्थेमध्ये वापरू शकतो. किंवा आता ह्या वातावरणाच्या नंतर आपण धुळीचा प्रादुर्भाव देखील आपल्याला तूर पिकावर उद्भवू शकतो. त्यासाठी आपण रिडोमिल गोल्ड, त्याच्यामध्ये मेटॅलेक्झिल प्लस मॅनकोझेब हा घटक आहे. हे औषध देखील आपण 25 ते 30 ग्राम प्रति 15 लिटर पंप याप्रमाणे आपल्याला वापर आपण करू शकतो. हे सर्व प्रकारचे बुरशीनाशक आपण वापर केल्यास जे धुळीमुळे किंवा ढगाळ वातावरणामुळे जे होणारी नुकसान आपली आहे ती आपण काही प्रमाणात नियंत्रित करण्यास आपल्याला त्याची मदत होईल. धन्यवाद.